झाली गवर माय माय बापाच्या देखत. झाली गवर माय माय बापाच्या देखत. साडीचे तांदूळ ओटी जरी पदरात. साडीचे तांदूळ ओटी जरी पदरात. झाली गवर माय मीत वळखू कोण्या ताटी. झाली गवर माय मीत वळखू कोण्या ताटी. मीत वळखू कोण्या ताटी हिरवा चुडा मनगटी. मीत वळखू कोण्या ताटी हिरवा चुडा मनगटी. झाली गवर माया कोण्या पंगती बसली. झाली गवर माया कोण्या पंगती बसली. बंधूचा आहेर गंगा सागर नेसली. बंधूचा आहेर गंगा सागर नेसली. मांडवाच्या दारी जावा जावा चारुसवा. मांडवाच्या दारी जावा जावा चारुसवा. बंधूच पातळ जाव मालनीला नेसवा. बंधूच पातळ जाव मालनीला नेसवा. मांडवाच्या दारी रुसली ग माझी जाऊ. मांडवाच्या दारी रुसली ग माझी जाऊ. हाती पातळाची घडी समजावी तो सखा भाऊ. हाती पातळाची घडी समजावी तो सखा भाऊ. मांडवाच्या दारी काग जाव मालनी रुसली तूच. मांडवाच्या दारी काग जाव मालनी रुसली तूच. बंधूच पातळ मोड घडीने तूच. बंधूच पातळ मोड घडीने तूच. मांडवाच्या दारी रुसला बाई माझा भाया. मांडवाच्या दारी रुसला ग माझा भाया. किती विनंती करू सेवंती संग जाया. किती विनंती करू सेवंती संग जाया. मांडवाच्या दारी ब्राह्मण बोले मंगल मूर्ती. मांडवाच्या दारी ब्राह्मण बोले मंगल मूर्ती. ऐकून घे गले की जोडा जन्माचा संगती. ऐकून घे गले की जोडा जन्माचा संगती. लग्नाच्या दिवशी ब्राह्मण बोले मंगल वेडा. लग्नाच्या दिवशी ब्राह्मण बोले मंगल वेडा. ऐकून घे गले की नवरा साता जलमाचा जोडा. ऐकून घे गले की नवरा साता जलमाचा जोडा. मांडवाच्या दारी नको येऊ रे पावसा. लग्नाच्या दिवशी नको येऊ रे पावसा. नवरी मैनाच कन्यादान करीतो मावसा. नवरी मैनाच कन्यादान करीतो मावसा. लग्नाच्या दिवशी ब्राह्मण बोले सावधान. लग्नाच्या दिवशी ब्राह्मण बोले सावधान. सावडी नवरी ग बाई जिंकिला राजा राम. सावडी नवरी मैना ग जिंकिला राजा राम. लग्नाच्या दिवशी नको येऊ पावसा थुई थुई. लग्नाच्या दिवशी नको येऊ पावसा थुई थुई. सावळ्या नवरीच कन्यादान करे तिची फुई. सावळ्या नवरीच कन्यादान करे तिची फुई. जात्या रे जात्या घाणा घातीला सवा खंडी गहू. जात्या रे जात्या घाणा घातीला सवा खंडी गहू. सावळ्या मैनाच लगीन वऱ्हाड आल बहु. सावळ्या नवरी मैनाच लगीन वऱ्हाड आल बहु. मांडवाच्या दारी मांडव घातीला चहू कोपरे साधून. मांडवाच्या दारी मांडव घातीला चहू कोपरे साधून. सावळ्या मैनाच्या लग्नात मामा उभा कंबर बांधून. सावळ्या मैनाच्या लग्नात मामा उभा कंबर बांधून. मांडवाच्या दारी देव कुंड्या दोन दोन. मांडवाच्या दारी देव कुंड्या दोन दोन. आधी करा कन्यादान मग मुलाचं लगीन. आधी करा कन्यादान मग मुलाचं लगीन. अरे जात्या मान तुला मी देते. अरे जात्या रे जात्या मान तुला मी देते. आहे लग्नाची हळद तुझ्याकडून दळून घेते. आहे लग्नाची हळद तुझ्याकडून दळून घेते. हळद दळा ग गाणे म्हणा हौसीन. हळद दळा ग गाणे म्हणा हौसीन. हळद दळण्याचा मान घेतला नवरीच्या मावशीन. हळद दळण्याचा मान घेतला नवरीच्या मावशीन. हळद भुज रंगी रंगीला माझा हात. हळद भुजरंगी रंगीला माझा हात. नवरी काशीबाई नवरदेव काशीनाथ. नवरी काशीबाई नवरदेव काशीनाथ. गरगर फिरे जात घाणा भरण्याच्या वेळी. गरगर फिरे जात घाणा भरण्याच्या वेळी. हळद दळतात नवरीच्या दोन बहिणी. हळद दळतात नवरीच्या दोन बहिणी. हळद दळते मन मागते कोण. हळद दळते मन मागते कोण. चुलती बसली ग नवरीची रुसून. चुलती बसली ग नवरीची रुसून. हळद दळते गाणे म्हणते कोण गवळण. हळद दळते गाणे म्हणते कोण गवळण. गाणे म्हणते गवळण नवरीची मावळण. गाणे म्हणते गवळण नवरीची मावळण. हळद दळा मानाची गाणी म्हणा मुखानी. हळद दळा मानाची गाणी म्हणा मुखानी. वरमायच्या दोन डोळा पाणी आलं भरुनी. वरमायच्या दोन डोळा पाणी आलं भरुनी. दळते हळद गाणे म्हणते मोठ्यान. दळते हळद गाणे म्हणते मोठ्यान.
नवरीची मोठी माय घोगऱ्या गळ्यान, नवरीची मोठी माय घोगऱ्या गळ्यान. शेजारीन बाई हळदडा मानाची, शेजारीन बाई हळदडा मानाची. माझी नवरीची उताई तुमच्या लाडाची, माझी नवरीची उताई तुमच्या लाडाची. मांडवाच्या दारी अंगण पिवळ कस झालं, मांडवाच्या दारी अंगण पिवळ कस झालं. केलं हळदीचं उंबल, पाणी हळदीचं सांडल. केलं हळदीचं उंबल, पाणी हळदीचं सांडल. नखरेदार आत्या हळदडाया बसली, नखरेदार आत्या हळदडाया बसली. ओली घामान झाली चोडी अंगात दाटली, ओली घामान झाली चोडी अंगात दाटली. हळद दळा मानाच्या पाच सुवासनी, हळद दळा मानाच्या पाच सुवासनी. लावा मानाच कुंकू जात्याला तुम्ही, लावा मानाच कुंकू जात्याला तुम्ही. मांडवाच्या दारी हळदडा बारीक, मांडवाच्या दारी हळदडा बारीक. नवरीची उताई आहे ग नाजूक, नवरीची उताई आहे ग नाजूक. कापडी मांडव कोण्या शिंप्यान शिवला, कापडी मांडव कोण्या शिंप्यान शिवला. नवरीच्या माम्यान सर्व पैसा लाविला. नवरीच्या माम्यान सर्व पैसा लाविला. नवरीचा बाप इथ तिथ उभा राहे. नवरीचा बाप इथ तिथ उभा राहे. इथ तिथ उभा राहे, जागा जानो शाला पाहे. इथ तिथ उभा राहे, जागा जानो शाला पाहे. मोठ्याचा नवरदेव नाही एंगत पायरी. मोठ्याचा नवरदेव नाही एंगत पायरी. नाही एंगत पायरी, कंठी मागते दुहेरी. नाही एंगत पायरी, कंठी मागते दुहेरी. मांडवाच्या दारी वाजंत्री वाजते राहू राहू. मांडवाच्या दारी वाजंत्री वाजते राहू राहू. आहेरी बसले नवरीचे बाप भाऊ. आहेरी बसले नवरीचे बाप भाऊ. मांडवाच्या दारी आहे रान भरलं डाल. मांडवाच्या दारी आहे रान भरलं डाल. वरमाई बोलती सार गोत माझ आलं. वरमाई बोलती सार गोत माझ आलं. मांडवाच्या दारी आहे रावर ठुसी. मांडवाच्या दारी आहे रावर ठुसी.
मनाची ग मोठी नवरीची मावसी. मनाची ग मोठी नवरीची मावसी. माझ्या मैनाच्या लग्नाचा मांडव गल्लो गल्ली. माझ्या मैनाच्या लग्नाचा मांडव गल्लो गल्ली. पहिली कन्या उजवली, पहिली कन्या उजवली, पहिली कन्या उजवली, पहिली कन्या उजवली. करीत शुभ कार्य देवा गणपती स्मरून. करीत शुभ कार्य देवा गणपती स्मरून. पूर्ण करा देवा कार्य सारे संकट हारून. पूर्ण करा देवा कार्य सारे संकट हारून. मांडवाच्या दारी हळद दडा गर गरा. मांडवाच्या दारी हळद दडा गर गरा. पाच मानाच्या सुवासनी वरमाईला हाती धरा. पाच मानाच्या सुवासनी वरमाईला हाती धरा. हिरवा मांडव घाल जा, नका घालू आला पाला. हिरवा मांडव घाल जा, नका घालू आला पाला. नवरी मामायाचा दवण्याचा गाडा आला. नवरीच्या मामायाचा दवण्याचा गाडा आला. सावळ्या मैनाच्या लग्नात वराती मामा गेला. सावळ्या मैनाच्या लग्नात वराती मामा गेला. वरातीला मामा गेला, चुलता मानाचा रुसला. वरातीला मामा गेला, चुलता मानाचा रुसला. मांडवाच्या दारी हंडा शिजतो भाताचा.
मांडवाच्या दारी हंडा शिजतो भाताचा. पहिली कन्या उजवली, सोयरा मिळाला गोताचा. पहिली कन्या उजवली, सोयरा मिळाला गोताचा. झाली वर माय गणा गोताला आनंद. झाली वर माय गणा गोताला आनंद. भावाच्या पितांबरीवर कानातील झुंबर. भावाच्या पितांबरीवर कानातील झुंबर. सावळ्या महिनाचा झाला साखर पुडा, वरमाई करे येऊ जाऊ. सावळ्या महिनाचा झाला साखर पुडा, वरमाई करे येऊ जाऊ. बस्त्याला पाठविले मावस भाऊ. बस्त्याला पाठविले मावस भाऊ. मांडवाच्या दारी हळदडी ते जात्यान. मांडवाच्या दारी हळदडी ते जात्यान. लाडाची सावळी मयना, वरमाई वर बाप करे कन्यादान. लाडाची सावळी मयना, वरमाई वर बाप करे कन्यादान. लेकीची जात जशी सोन्याची कुडकी. लेकीची जात जशी सोन्याची कुडकी. जाती पर घरा लेक बापाची लाडकी. जाती पर घरा लेक बापाची लाडकी. लाडक्या गले की बापा संग जेवू नको. लाडक्या गले की बापा संग जेवू नको. जाशील पर घरा लय माया लावू नको. जाशील पर घरा लई माया लावू नको.
माय घेते मांडीवरी बाप करीतो सावली. माय घेते मांडीवरी बाप करीतो सावली. एवढ सायस करुनी केलं लोकाच्या हवाली. एवढ साहस करुनी केलं लोकाच्या हवाली. सासरी जाते लेक बाप बघतो दूर दूर. सासरी जाते लेक बाप बघतो दूर दूर. लहानाची केली मोठी सत्ता नाही तुझ्यावर. लहानाची केली मोठी सत्ता नाही तुझ्यावर. लेक जाती नांदायला बाप पाहतो वर खाली. लेक जाती नांदायला बाप पाहतो वर खाली. सांगतो बाई तुला लेक परायाची झाली. सांगतो बाई तुला लेक परायाची झाली. लेक सासरला गेली बाप रडतो टपा टपा. लेक सासराला गेली बाप रडतो टपा टपा. लहानाची मोठी केली त्यात काय माझा नफा. लहानाची मोठी केली त्यात काय माझा नफा. बाप म्हणे गले की माझी साखरेच पोत. बाप म्हणे लेक माझी साखरेच पोत. जाशील पर घरा तिथ नाही तुझ गण गोत. जाशील पर घरा तिथ नाही तुझ गण गोत.
बाप म्हणे लेकी तुला बाई देऊनी आलो. बाप म्हणे लेकी तुला देऊनी बाई आलो. तुझ्या नशिबाला जामीन नाही झालो. तुझ्या नशिबाला जामीन नाही झालो. बाप म्हणे लेक माझी तांब्याची परात. बाप म्हणे लेक माझी तांब्याची परात. लेक गेली सासुराला सुन सुन लागते घरात. लेक गेली सासुराला सुन सुन लागत घरात. बाप म्हणे लेक माझी पाऊस पाहुणे. बाप म्हणे लेक माझी पाऊस पाहुणे. आता माझे ग बाई कधी येशील चिमणे. आता माझे ग बाई कधी येशील चिमणे.